मोठं झाल्यावर काय बनायचं तू?
पोलीस.
पोलीस बनायचं म्हणत होते पप्पा, तुला पोलीस करायचं म्हणत होते.
हो.
तर काय टेन्शन वगैरे होतं पप्पाला? काय?
होतं की कर्जाचं सारखं दोन महिने आधी रडत होत सारखं.
पप्पा सारखं रडायचे तुझ्या समोर?
हा.
कशाचं कर्ज होतं पप्पावर?
असं बँकेचं, सावकारांचं, ट्रॅक्टरचं कर्ज होतं.
बँकांचं? पप्पांचं आणि तुझं शेवटचं बोलणं कधी झालं होतं?
सकाळी.
सकाळी?
हा, म्हणजे त्या माझ्या भावाला घेऊन दुकानात जाऊन पेढे ते आणले, पेढा दिला, खा म्हणलं आणि गाई सोडलं.
हा हा. सकाळी गाई सोडल्या म्हणजे पेढे सकाळी दिले आणि पप्पा शेतात केव्हा गेलते?
हा, सकाळी. हा. लगेच गेले गाई सोडून पाणी पाजून.
लगेच गेले. म्हणजे अंगावर शहारे येणारा काट आहे. तिच्या वडिलांनी त्या ठिकाणी शेतात जायच्या अगोदर तुला आणि तुझ्या भैयाला पेढे दिले होते खायला. बघा, म्हणजे लेकराचं तोंड गोड गोड करून बापानं शेवटचा त्या ठिकाणी श्वास घेतला होता. हे सोपं नाही वाटतं तेवढं हे सांगायला, कारण की आज या ठिकाणी माझ्या सुद्धा डोळ्यातला अश्रूंना मी रोखू शकत नाही. बाळा, पप्पा तुझे खूप लाड करायचे?
हो.
भैया भैयापेक्षा जास्त तुझे लाड करायचे?
हो.
हा.
मोठी झाली तरी खांद्यावर घेऊन सुटायची.
हिंडायचे.